स्वर्गात भावांनो डायरेक्ट. हो, नॉर्मल होतो, नॉर्मल होतो. तो येतो बरोबर, पण नको करू. आता सध्या आम्ही उमरखिंड मध्ये आहे. तुम्ही बघू शकता माझ्यासोबत कोण कोण आहे.
येस.
सोपं ना माय. अहो कसं
कुठून
थेट मीरा भाईंदरून.
अवघड जाऊ दे, म्हणजे कोणता उतरायचं नाही. ते नेमकं कोणत्या मार्गाने उतरणार आहे ते Shivaji Maharaj माहिती नव्हतं, म्हणून Shivaji Maharaj त्यांच्या मागे हेर लावले. मग हेरामार्फत कळलं की हे लोक या उमरखिंडीतूनच कोकणात उतरणार आहेत. मग Shivaji महाराजांनी काय केलं, Shivaji Maharaj कडे त्यावेळी सैन्य होतं या लढाईसाठी.
अरे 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 Chhatrapati Shivaji Maharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
लोकेशन देवकुंड.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता सकाळ सकाळी आम्ही उठलेलो Raigad किल्ल्याकडे जाण्यासाठी आणि खूप रम्य वातावरण आहे असं एकदम लय खूप भारी वाटते भावांना एकदम. शिवराय मित्रांनो, तर तुम्ही आता बघू शकता आम्ही Raigad killa चालू केलाय सकाळ सकाळी आणि आम्ही नाणे दरवाजामधून वर येतोय. तुम्ही बघू शकता माझ्यासोबत माझे जिवलग मित्र आहेत आणि आमचा अजून एक साथीदार आहे बघा
शक्तिमान
डॉगेश भाई
आम्हाला रस्ता दाखवतो.
आमची मदत करतोय तो पण चढण्यासाठी. तुम्ही बघू शकताय बघा आमच्या पुढे जातो भाऊ आहे आपला तो. तर बघू शकता डायरेक्ट ढगात आहे भाई, डायरेक्ट ढगात, सुट्टीच नाही, सुट्टीच नाही, डायरेक्ट
काल तोंडावर बडवले.
ढग डायरेक्ट तोंडावर.
ये मोरी को भेजा अभी.
एक नंबर वातावरण आहे भावांनो. आयुष्यात Raigad ला नाही आलं तर तुमचं या जीवनात येऊन काय मतलबच नाही.
Chhatrapati Shivaji Maharaj के जय, जय भवानी, हर हर
जय जय शिवाजी महादेव. स्वर्ग काय असतं हे तुम्हाला Raigad वरती आल्यानंतर कळणार आहे. तुम्ही बघू शकता. आपले मित्र पुढे जात आहेत. आपण प्रवेशद्वार इथे आलेलो आहे आता, तुम्ही बघू शकता. रम्य वातावरण एकदम.
हर हर.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी जय भवानी.
छत्रपती संभाजी Maharaj की.
चला आज जाऊया. प्रवेशद्वार मधून आपण आत आलेलो आहे. तुम्ही बघू शकता खूप भारी वातावरण आहे एकदम. असं वाटतंय डायरेक्ट स्वर्गात आलेलो आहे. भावांनो, हा एक्सपिरियन्स मी सांगू शकत नाही. हा एक्सपिरियन्स फोनमध्ये रेकॉर्डही करू शकत नाही मी. म्हणजे व्हॅल्यू नाही त्याची. फोनमध्ये बघून व्हॅल्यू नाही. तुम्हाला स्वतः इथे यावं लागेल आणि तेव्हा तुम्हाला कळणार आहे की Raigad हे काय आहे आणि Raigad ह्याला Maharashtra ची शान का म्हणतात.
एकदम एन्जॉय करू एकदम.
इथे समोर हत्ती तलाव आहे. मित्रांनो, मी वरती आलेलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागं तलाव आहे. ते दुकानमुळे दिसत नाही आहे, पण इथे तलाव आहे. तुम्ही बघू शकता, कड दिसेल तुम्हाला ते.
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
मित्रांनो, आपण वर आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागं हे महाराजांच्या काळात ती दुकानं लागायची, बाजारपेठ म्हणू शकता आपण. ते बाजारपेठ असे लागायचे दोन्ही साईडून. पण हे बाजारपेठ आहे महाराजांच्या काळातला, बघू शकता जसंच्या तसंच आहे अजून सगळं. अशी दुकानं होते आधीच्या काळात. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. असे रांगात, एका रांगात दुकान आहेत दोन्ही साईडून.
कोणी खाऊन टाकला रे सर्व?
मित्रांनो, आता नंबर एक जेवण झालंय गडावर. आजीच्या हाताचं पिठलं भाकरी, कांदा, मिरचू कच्चून आणले आम्ही. बघा मावळा कसा आहे. 8 भाकऱ्या खाल्ल्यात मावळ्याने एकट्याने.
एक नंबर जेवण आहे, एक नंबर.
सुट्टी नाही, नंबर एक जेवण आहे, काय विषय नाही. नात करते काय? हा?
करते काय?
धान्यदान कोठारे यांचा राजवाडा. इथं त्यांनी अंतिम श्वास घेतलेले.